कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर महापौर पदासाठी भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जोरदार रस्सीखेच सुरू आहे. या सत्ता संघर्षामुळे शहरात नाट्यमय आणि वेगवान राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. गेल्या 2 दिवसांपासून ठाकरे गट आणि मनसेचे निवडून आलेले नगरसेवक फोडण्यासाठी हालचाली सुरू आहेत. ठाकरे गटाचे 11 नगरसेवक निवडून आले असतानाही गट नोंदणीवेळी फक्त 7 नगरसेवक उपस्थित होते. उर्वरित 4 पैकी 2 नगरसेवक शिंदे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा असून ते सध्या not reachable आहेत. तर ठाकरे गटाचे स्वप्नील केने आणि राहुल कोट हे 2 नगरसेवक पुन्हा मनसेत दाखल झाले असून मनसेची संख्या आता 7वर पोहोचली आहे. या घडामोडीनंतर ठाकरे गटाने आपल्या 2 नगरसेवकांवर अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी करत कोकण विभागीय आयुक्तांकडे पत्र दिले आहे. फोडाफोडीच्या भीतीने ठाकरे गट आणि मनसेचे मिळून 9 नगरसेवक अज्ञात स्थळी रवाना करण्यात आले आहेत. महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी 62 नगरसेवकांची गरज आहे. सध्या शिंदे गटाकडे 53, भाजपकडे 50, ठाकरे गटाकडे 7 आणि मनसेकडे 7 नगरसेवक आहेत. दरम्यान ठाकरे गटाचे मधुर म्हात्रे आणि कीर्ती डोने हे 2 नगरसेवक फुटल्याची चर्चा असून त्यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. महापौरपदाच्या लढाईमुळे कल्याण डोंबिवलीत सध्या राजकीय वातावरण चांगलेच तापले असून पुढील काही तासात मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. The police news bureau, Kalyan Dombivli.